गेल्या काही महिन्यांपूर्वीच सातपूरच्या अशोकनगर परिसरात बिल्डिंगवरून काम करत असताना कोणतीही सुरक्षा यंत्रणा नसल्याने एका कामगाराचा मृत्यू झाल्याचं आपण बघितलंच असणार. मात्र आता असाच काही प्रकार पुन्हा घडतो की काय असं चित्र सध्या दिसत आहे. तुम्ही तुमच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर जे दृश्य बघत आहात हे कुठेतरी तुमचं मन हेलावून टाकणार आहे. अवघ्या 700 ते 800 रोजंदारीवर मृत्यूला मिठी मारत काम करणारे हे बांधकाम कामगार अगदी रोजच असाच आपल्या मृत्यूला हुलकावणी देत आपला जीवन मरणाचा प्रवास सातत्याने सुरूच ठेवतात. आता तुम्ही म्हणत असणार हे नेमकं चित्र आहे तरी कुठलं, तर हे चित्र आहे आपल्या नाशिकच्या सातपूर परिसरामधलं. सातपूर शहरात ही गगनचुंब इमारत काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना कुठल्याही प्रकारची सुरक्षा व्यवस्था नसल्याचं अटल न्यूजच्या स्टिंग ऑपरेशनमध्ये आढळून आलं आहे. दृश्यांमध्ये तुम्ही बघत असलेले चित्र या बांधकाम कर्मचाऱ्यांच्या जीवाशी बांधकाम व्यावसायिक कशा पद्धतीने खेळत असल्याचं दिसत आहे. दरम्यान बांधकाम कर्मचाऱ्यांना सुरक्षेचा प्रश्न हा विधिमंडळात अनेक वेळा अधिवेशनात महत्त्वाचा मुद्दा देखील ठरला आहे. मात्र नियमांना केराची टोपली दाखवत या बांधकाम व्यावसायिकांना कोणाचाच धाक नसल्याचं या ठिकाणी आढळून येत आहे. दरम्यान भविष्यात या ठिकाणी अनुचित प्रकार घडला तर त्याला जबाबदार कोण असा प्रश्न सध्या तरी सातपूरकर उपस्थित करत आहे. मात्र बांधकाम कामगारांच्या सुरक्षिततेसाठी बांधकाम व्यावसायिक कधी लक्ष देणार आणि अशा बांधकाम कामगारांच्या